आहे. मला फक्त एक गोष्ट बोलायचं आहे. आम्ही साहेब कुंभी बँकेची, आम्ही कुंभी कारखाना आणि कुंभी बँकेचा आम्ही समजणार. आता पहिल्यांदा आम्ही कुंभी यशवंत बँकेच्या स्टेजवर आलो असेल तर आम्ही आज पहिल्यांदा आलो. प्रचाराच्या भूमिकेत आम्ही फिरत असतो बाहेर, मात्र स्टेजवर आम्ही पहिल्यांदा आलो. येण्याचं कारण हे सगळ्यात महत्वाचं आहे. दुजाभाव हा सगळ्यात एक नंबरला आहे. संस्थापक शंकरराव पाटील शिंगणापूर असतील, PR साहेब असतील, आमचे दत्तू पाटील असतील, बापू असतील, यांनी संस्था काढली. संस्था काढली, मात्र संस्थेच्या अगोदर कारखाना काढला. हा कारखाना हे हत्ती आहे. तो हत्ती बसला तर सगळे गडदे जे सगळे प्राणी असतात कधी ते संपून जातात. तर या कारखान्याबद्दल जे वक्रदृष्टी जी कोणाची असते ते यशवंत बँकेची, कुंभी बँकेचे कधी राहिले. ज्या ज्यावेळी सत्ता पालट झालं, काय झालं, त्या त्यावेळी तुम्ही प्रत्येक वेळी बघितलं असेल की प्रत्येक वेळी तुमच्या लक्षात आलं असेल की कुंभी कारखान्याला 2 कोटीची गरज असेल तर PR अमर साहेब यांना माहिती आहे, प्रकाश साहेबांना माहिती आहे की प्रत्येक आम्हाला आमचा कॉल जायचा की तुमच्याकडून 1 कोटी द्या, तुमच्याकडून 1 कोटी द्या. आज ज्या बँकेला आपल्याला भरघोस नफा मिळाला म्हणता, इकडे तिकडे करता, ह्या पहिल्या पहिले म्हणजे रिझर्व्ह बँके एवढी आम्हाला बंधन नव्हते. मात्र वाहतुकीचे कंत्राट असतात, हे असतात, त्याचे व्याज आम्ही देतो, सगळे करतो. हा फायदा जो कारखाना बँकेला मिळत असतो, हे बँकेचं अचानक चालत असतं. आज वाकरे गावाबद्दल जर बोललं तर कुंभी कासारी बँकेत 1 नंबर वाकरे, यशवंत बँकेत 1 नंबर वाकरे, कुंभी कारखान्यात वैयक्तिक ठेव असेल तर 1 नंबर वाकरे, कामगार सोसायटीत घेतलं असेल तर 1 नंबर वाकरे. हे ठेवीला तुमच्या गावाचं हे आहे. त्यामुळे प्रत्येकाला माझी एक सांगण्याची गरज आहे. ह्या व्यासपीठावर येण्याची गरज म्हणजे दुजाभाव. अरे बाबा ना, आम्हाला कारखाना चालत असताना कारखान्यावर वक्रदृष्टी कधी दाखवलं नाही, कारखान्यानं आमचं पैसे कधी थांबवलं नाही, कारखान्यानं यशवंत बँकेनं आम्हाला द्यायचे जे फंड्स असते ते कधी थांबवलं नाही. तर या फट्टानं ते सगळं करून बघितलं. त्या पट्ट्यानं तिथं बसून राजकीय अड्डा केला आणि कारखाना कसा गायब होईल आणि तिथं मी कसा चेअरमन होईल ह्या बाजूला लक्ष दिलं. म्हणून आम्हाला उतरायची पाळी आली. आमची एकच भूमिका होती की आमचं काय नाही, हे पॅनल कसं होते काय होते कोणास ठाऊक, मात्र आम्ही प्रकाश देसाई साहेबांना शब्द दिलेला होता की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. किती सीटा देतात नाही देतात ते तुमचा विषय आहे, मात्र आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तर का हा प्रत्येक ठिकाणी आम्ही बघतो. आता तुमच्या या सीटा आहेत, ह्या सीट घेत असताना आमच्या इथं भूमिपुत्राचं काढलं नाटक, नाटक म्हणणार नाही मी बाबा दादा, प्रत्येकाची जागा गेलेली आहेत, त्यांना नोकरबंदी दिली पाहिजे. कायदा एकदा जागा घेतल्यानंतर संपतो, मात्र आम्ही परत त्या लोकांना भावनिकतेप्रमाणे आम्ही ते होय म्हटलो, त्या पद्धतीनं केलं. त्या पद्धतीनं केल्यानंतर ज्यांचा जो जागा घ्यायच्या आहेत त्यांच्या जागा कुणी कुणी घेतल्या आणि कुणाचा कुणाला व्यवहार झाला तो त्याचं त्याला माहिती. मग तुम्ही भूमिपुत्र म्हणून कामगी कारखान्यावर मोर्चा घेऊन येत होता, यशवंत बँकेचे चेअरमन म्हणून तुम्ही थांबला होता. मग तुम्ही तुमच्या बँकेची जागा कोपाट्यातली घेतली, तुमच्यावर जाऊन मागणी झाली तेव्हा त्या एक कर्मचाऱ्याला का घेतला नाही?
यांनी गरजेचं होतं. चेअरमन आमच्या कुंभी कारखान्यावर येतात आणि भूमिपुत्राला जागा पाहिजे म्हणतात. अरे तुझी जमीन दिली त्या भूमिपुत्राला दे ना यार. कुंभी बँकेने दिली ना, पण तुम्ही कुठे दिली? हा प्रत्येकाला विषय घेतला पाहिजे. प्रत्येकाचा विषय घेत असताना आता कर्मचारी भरती आम्ही बी केली, तुम्ही बी केली. 1998ची भरती केली तेव्हा आम्ही बी घरला बसलो. बसलो त्याला कारण नाही, बसलो त्यावेळी माझे मित्र प्रकाश नामदेव परकरपे ह्यांच्यासाठी मी एक आमची विनंती करून एक शीट काढली आणि मी म्हटलं की बाबा आमचा आत्ताचा पोरगा आहे, त्याला एक शीट द्यावी. मी मामाला, अरे बाबा कुंभी कारखान्याच्या आता जे प्लॉट आहे तो कुणाचा आहे? गोपाळाचा आहे ना, तू कसा गेला तिकडं? प्रकाश नामदेव करप्याचा बाबा त्याचं आयुष्य त्यानं तिथं काढलं, त्याला घेतला का? त्या प्रकाश करप्याला मी जेव्हा सांगितलं अरे शीट दिली आम्ही कोपळ कुठे दिल्यात अमुक ठिकाणी, ते जे घेतील त्यांना नाव आहे, तिथं तुझं नाव नाही. त्यावेळी ते बिचारा पळत गेलं तेव्हा यशवंत बँकेच्या दारात स्पीड ब्रेकर गेला मोठा. पक्का आहे का रे कुठं आहे काय? त्या स्टेजवरून त्या स्पीड ब्रेकरवरनं खाली पडलं, मरत तिथं. हाय जोरदार. हा राजकीय विचारानं तो माझ्या उलटा गेला असेल, मी उलटा गेला असेल. आता प्रत्येकाने हे भूमिकेला, माझी ह्या भूमिकेबद्दल आम्ही या स्टेजवर आलोय आणि या भूमिका कुठे मोडून काढायची असेल तर बघितलं पाहिजे. नोकरभरती आम्ही बी केली, मात्र नोकरभरती करत असताना त्यांना मजदूर केलं, मजदूर नंतर केलं. तुम्ही कर्मचारी लावत असताना एका वेळी 5-5 इन्क्रीमेंट देऊन देखील एक एक कर्मचारी लावला. ही कुठली शाबासकी? ह्या शाबासकी नाही, ही संस्था चालवायची भूमिका नाही. त्यामुळं हे सगळ्या भूमिका बघितल्या की आपल्याला असं लक्षात येतंय की ही दुजाभावाची भूमिका आहे. संस्थापक होते तर संस्थापकांच्या नाते त्यांनी कधीच काय केलं नाही. ह्या जे संस्थापक शंकर साहेब असतील, प्रकाश देसाई साहेबांचे वडील PR Desai साहेब असतील, त्यांनी मदती केल्या, त्याप्रमाणे कारखाना चालला. त्या कारखान्यावर ते विरोधक म्हणून आले मारुती खाडे साहेब हे ते, तर त्या माणसांना त्या ठिकाणी सन्मान दिला जायचा. इलेक्शन झाल्यानंतर दुसरी भूमिका संपून जायची, आपल्याबद्दल जायची. कसं आहे, त्या भागातला जे अर्थचक्र चालतं ते अर्थचक्राचा एक शेवट बिंदू असतो, तो कुंभी कासारी कारखाना आहे. कुंभी कासारी कारखान्यात तो धूर आला तर सगळे धूर येतोय. त्याचा असूल पडला, धूर थांबला, तेव्हा धूर थांबल्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्याच्या आमच्या कर्मचाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची काय हाल झालते ती तिथं जाऊन विचार लागते. आता ज्या गावकऱ्याला जो सभासद आहे त्या कुंभी त्या गेटच्या आत असून पडले बघायला लाज वाटते, कारण बघायलाच कोण देत नाही. वाचून म्हणते गावावर पहिलं पुढं चाल. तर आज स्वाभिमान आहे, आपले अतिलक्ष लक्ष आहे, तरी पण यशवंत बँकेचे सर्व जे सर्व मला ह्या गोष्टीबद्दल काय सांगायचं आहे, 210 मतदान माझं आहे. माझ्या पूर्ण कल्पना सगळ्यांना सांगतो की मला कोणतं सांगायला, तुम्हाला कोणतं सांगायला की माझा पाहुणा हे मेवना, हे मेवना पाहुणा बाजूला ठेवा. त्या मेवना पाहुण्यानं दुसरं एक कृत्य केलंय, हे ज्ञानूरामाचा वारसदार, ते ज्ञानूरामाच्या वारसदारात आमच्या आत्तीच्या ह्याच्यातनं आमच्या जे कोरोनाचा दावा आहे त्या दाव्यात देखील तुम्ही याला मागं पडला नाही सर.
म्हणजे माझं ते माझं, तुझं ते माझं म्हणणारे रांडे तुम्ही, एक भूमिका कुठे थांबली पाहिजे. या भूमिकेसाठी मी विरोध आहे. मी पहिल्यांदा बोलतो की कुठल्याही 210 मधलं मतदान जर कोणाला या पॅनल टाकत नसेल तर मग आमचा ग्रुप सोडून बाजूला व्हावं, एवढी माझी भूमिका आहे.